कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या विकासासाठी शासनाकडून निधी उपलब्ध व्हावा यासाठी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुलबाबा भोसले प्रयत्नशील होते. त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्टेडियमच्या विकासासाठी तब्बल 96 कोटी 50 लाखांचा भरघोस निधी मंजूर केला आहे. यामुळे कराडमधील क्रीडाप्रेमींनी आनंद उत्सव साजरा केला आहे. कराडमध्ये लाडू वाटप करून जल्लोष करण्यात आला आहे.
आज कराडसाठी आणि क्रीडाप्रेमीसाठी आनंदाचा क्षण आहे. आमचे नेते माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून या कराड शहरातील स्टेडियमसाठी 96 कोटी हे निधी मंजूर झालेला आहे. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर महायुतीचे सर्व आमचे वरिष्ठ माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय अजितदादा या सर्वांचं मी या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व महायुतीच्या वतीनं आज या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या नागरिकांचं सुद्धा च्या वतीनं सुद्धा मी या सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
पूर्ण क्षण आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसाठी एक आधुनिकीकरणाचे स्टेडियम या ठिकाणी उभारलं जात आहे आणि स्टेडियम उभारणी होत असताना आज आपल्या महायुतीचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितजी पवार साहेब यांचे मी पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि आभार बी मानतो. आणि हा पाठपुरावा करण्यासाठी 96 कोटी 50 लक्ष रुपये या स्टेडियमसाठी मंजूर झालेले आहे आणि हे प्रयत्नशील आणि मार्गदर्शन आमचे युवा नेते अतुल बाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हे मंजूर होऊन आलेलं आहे. आणि कराडाच्या आत्ता सरांनी म्हणल्याप्रमाणे आजच या ठिकाणी दिवाळी साजरी झालेली आहे आणि जे स्वप्न कराड नगरीचं, कराड तालुक्याचं होतं, ते आज या भाजपच्या पक्षाच्या वतीनं आणि महायुतीच्या वतीनं आज हे पूर्ण झालेलं आहे. आणि जो शब्द दिला होता ते शब्द पाळण्याचं काम अतुल भोसले बाबा यांनी पाळलेलं आहे आणि ते पूर्ण केलेलं आहे.
आज दिवाळीपूर्वीची दिवाळी आमच्या क्रीडाप्रेमींची कराडच्या झालेली आहे. अतुल बाबा यांच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस साहेब आणि महायुतीच्या माध्यमातून कराडच्या क्रीडाप्रेमीची बऱ्याच वर्षापूर्वीपासूनची असलेली मागणी आज अतुलबाबांनी आणि महायुतीच्या माध्यमातून मंजूर झाली. त्यामुळे आम्हाला आज इतका आनंद झाला की दिवाळीच्या आधी नोव्हेंबरमध्ये दिवाळी आजच झाली असं आम्हाला वाटते. सर्वांना मी महायुतीच्या यांना कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो.
शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अतुलबाबा भोसले यांनी भरघोस निधी कराडसाठी आणलेला आहे. कराडचा विकासाचा झंझावात तर जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात गाजेल असे आम्ही ग्वाही देतो. 96 कोटी 50 लाख रुपये छत्रपती शिवाजीराज स्टेडियम यांना मंजूर झालेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही सर्व युतीच्या ह्याने आज जल्लोष साजरा केलेला आहे व पेढे व साखर वाटून आज जल्लोष साजरा करतो त्यांचा.